भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. मग एखादा म्हणेल महाराज सात दिवस झाले नुसतं पारायणच वाचू राहिलो, आता आठवा दिवस तुम्ही उजाडला, बारा वाजून गेले, भुका लागल्या, प्रसादाचा जर कार्यक्रम असेल तर येऊ द्या लवकर. पण तसं नाही, तुम्ही तुमच्या गावातल्या बाजाराची भेळ खाल्ली काय आणि त्याला प्रसाद खाल्ला काय ते लाया मुरमुऱ्याचे. पण हा प्रसाद केव्हा प्राप्त होणार आहे थोडं लक्षपूर्वक ऐका. आपण सत्यनारायणाचा शिरा सगळ्याच महिला मंडळ घरी करतात, पण तो शिरा प्रसाद केव्हा प्राप्त होतो? ज्यावेळेस तो सत्यनारायणच्या पोथीतून वाचून बाहेर येतो त्यावेळेस तो सत्यनारायणाचा प्रसाद प्राप्त होत असतो. तसं आजच्या प्रसंगी हा प्रसाद आम्हाला केव्हा प्राप्त होणार आहे? ज्या वेळेला आम्ही भगवान परमात्म्याचं चरित्राचं गुणगान करणार आहोत. चरित्र ते
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, हा, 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 केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, गोकुळी, गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले गेवे गोकुळी. मग गोकुळातला चरित्र का गावं याचं महत्वाचं कारण तुमच्या लक्षात आणून देतो. कारण भगवंताने काला द्वारकेत गेल्यावर केला नाही, भगवंतानं काला मथुरेत गेल्यावर केला नाही, भगवंतानं काला हा गोकुळातच केला असल्यामुळे आजच्या प्रसंगी गोकुळातलं चरित्र गायलं जातंय. वास्तविक पाहता थोडं लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला कीर्तन सहजासहजी कळून जाईल. भगवान परमात्म्याच्या तीन कालखंड पडतात, अवताराचे तीन कालखंड आहेत, लक्षपूर्वक ऐका. पहिला कालखंड गोकुळातला आहे. वयाच्या साडे अकरा वर्षापर्यंत भगवान परमात्मा गोकुळामध्ये होते. दुसरा कालखंड मथुरेतला आहे. वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत भगवान परमात्मा मथुरेला गेले. तिथं जाऊन कंसाचा नाश केला, सगळं राज्य ते उग्रसेनच्या ताब्यामध्ये देऊन टाकलं, स्वतः नाही स्वीकारलं. काय असतं, भगवान परमात्म्याने सुद्धा विचार केला होता, हा एक कंस हा विधिपूर्वक राजा झालेलाच नव्हता, त्यानं बळच राजगादीवर बसलेला होता. आता हा खटला जर न्यायालयात गेला तर निश्चित सगळं ते कंस उग्रसेनलाच देऊन टाकावं लागेल, म्हणून ज्याचं त्याला देणं हेच आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून उग्रसेनला ते राज्य देऊन टाकलं आणि त्याला सहाय्य करू लागले. पण त्याही काळामध्ये जरासंधानं सतरा वेळा मथुरेवर स्वाऱ्या केला. का? कारण जरासंध हा कंसाचा सासरा होता. त्याच्या दोन मुली आस्य आणि प्राप्ती या कृष्णाला दिल्या होत्या. मग या कृष्णामुळं माझ्या मुलींना वैधव्य आलं, हा राग मनामध्ये धरला, जवळजवळ सतरा वर्ष स्वाऱ्या केल्या. भगवंताने विचार केला, हा स्वाऱ्या तर करतो, टिकत तर नाही, नेमकं याचा उद्देश काय? मग भगवंताच्या असं लक्षात आलं, आपण इथं आहे म्हणून खऱ्या अर्थानं हा स्वाऱ्या करतो, त्यापेक्षा आपण इथं न थांबलेलं बरं ना. मग भगवंताने समुद्राकडे जागा मागून घेतली, स्वतंत्र द्वारकापुरी उभा केली आणि भगवान परमात्मा द्वारकेला शंभर वर्ष राहिले, शंभर वर्ष राजे झाले. गड्यानो राजा किर
झाला गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, ओ कृष्ण सिंहासनी बैसला, बैसला बैसला.
गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. शंभर वर्ष भगवान परमात्मा त्या द्वारकेमध्ये राजे झाले, द्वारकापुरी उभा केली. हे तीन कालखंड पडतात, एक गोकुळातला आहे, एक मथुरेतला आहे आणि तिसरा कालखंड हा द्वारकेतला आहे. आणि तो कालखंड पूर्ण होण्याच्या अगोदर त्या कालावधीमध्ये भगवान परमात्म्याने पांडवांना सहाय्य केलं, कौरवांचा नाश केला, भागवतासारखा ग्रंथ तुमच्या आणि आमच्या उद्धाराकरता उद्धवाच्या स्वाधीन केला आणि तुम्हाला आम्हाला दिशा दाखवण्याकरता एक मार्ग सुकर करून भगवान परमात्मा निज धामाला गेले. हा तिसरा कालखंड आहे. मग भगवान परमात्म्यानं गोकुळामध्ये काला का केला, आज आम्ही तो का बघणार आहोत आणि त्याची आम्हाला उपयुक्तता काय, हे सगळे प्रश्न आपण बघणार आहोत. पण तोपर्यंत आजच्या प्रसंगी जो अभंग मी सेवेकरता निवडलेला आहे त्याच्यावर पाच दहा म्हणजे पंधरा वीस मिनिटं चिंतन करून आपल्याला परत काल्याचा प्रसंग या ठिकाणी सादर करायचा. एकदा भजन विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
अभंगामध्ये प्रवेश करत असताना सगळ्यात महत्त्वाचं जगद्गुरु तुकोबारायांनी प्रेमाची मागणी केलेली आहे. कारण देवाचं वर्णन करण्याकरता सुद्धा त्याच योग्यतेचा माणूस असावा लागतो, नाही तर कुणालाही ते जमत नाही महाराज. एखाद्या स्त्रीला मुलबाळ होत नसेल पण गरोदर डिलेवरी होत असताना तिला काय त्रास होतो हे जर सांगायचं असेल तर त्याकरता बाळ असलेली बाईच त्याच्यावर चांगलं विवेचन करू शकते. तसंच भगवंताचं वर्णन कुणीही करू शकत नाही, त्याच्याकरता त्याच तोला मोलाचे त्याच योग्यतेचे साधू असले पाहिजे आणि ते ताकद जगद्गुरु तुकोबारायांकडे होती. म्हणून भगवंताचं वर्णन जगद्गुरु तुकोबारायांनी केलं की अशी एक गवळण आहे की दही दुधाची उतरण घेऊन मथुरेच्या बाजारी चाललेली आहे. दुडीवरी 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 गवळण साते निघाली, दुडीवरी दुडीवरी गवळण साते निघाली, गवळण गोरस म्हणून विसरली, गवळण गोरस म्हणून विसरली, दुडीवरी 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 गवळण साते निघाली. दही दुधाची उतरण घेऊन ती गवळण अशी मथुरेच्या बाजारला निघालेली. प्रसंग डोळ्यासमोर आज आहे, सुंदर चिंतन आहे. आणि ती गवळण जात असताना तिला भगवान परमात्म्याचं दर्शन झालं आणि ती इतकी व्याकुळ झाली, इतकी व्याकुळ झाली की तिच्या डोक्यावर दही दुधाची उतरण आहे हेच विसरून गेली. मग ती काय म्हणायला लागली माहिती? गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे, तव तव हासती मथुरे जागे, तव तव हासती मथुरे जागे, गोविंदू घ्या हरी घ्या मुरारी घ्या, गोविंदू घ्या गोविंद घ्या हरी घ्या मुरारी घ्या. आता मला सांगा, आपल्या जर एखाद्या गल्लीमधून जर एखादी बाई वांगे विकायला जर पाठीमध्ये घेऊन चाललेली असेल आणि सगळे पाहतात की हिच्या टोक म्हणजे पाठीमध्ये वांगे आहेत, पण ही जर चालता चालता म्हणायला लागली बटाटे घ्या, बाया काय म्हणतील, अगं तुझं डोकं ठिकावणार आहे का? ती प्रस परिस्थिती त्या मथुरेच्या बाजारामध्ये झाली. ती गवळण जात असताना त्या गवळणीने बघितलं, बाकीच्या गवळणी अरे हिच्या डोक्यावर तर दही दुधाची उतरण आहे आणि म्हणते गोविंदू घ्या, हरी घ्या, मुरारी घ्या, केशव घ्या.
तिचं मन पुरं हरून गेलेलं होतं. बरं थोडा वेळ उभा राहिली तिथपर्यंत ठीक आहे, पण संध्याकाळपर्यंत ही गवळण तिथंच उभी होती ना. शेवटी एखादा माणूस जर आपल्या समोर जर चोवीस तास जर उभा राहिला तर आपण म्हणतो अरे नेमकं काय कशा करता उभा राहिला. बाकीच्या गवळणी म्हणा लागल्या, अगं तू सकाळपासून उभी आहे, का, का उभी आहे? तुझ्या डोक्यावर तर दहीदुधाची उतरण आहे आणि तू हरी घ्या मुरारी घ्या का म्हणते? त्यावेळेस त्या गवळणीनं जे वर्णन केलं ते वर्णन जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगामध्ये सविस्तर.
हरिणे माझे हरिले चित्त, हरिणे माझे हरिले चित्त, हरिणे माझे
हरणे माझे हरिले चित्त,
हरिणे माझे हरिले चित्त,
आ हरणे माझे हरिले चित्त, हरणे माझे हरिले चित्त, हरणे माझे हरिले चित्त, हरणे माझे हरिले चित्त.
बारा विसरले, बारा विसरले, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
भारवित विसरली, भारवित विसरली, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
हरणे माझे हरिले चित्त, भारवित विसरले, भारवित विसरली, भारवित विसरले.
हरणे माझे हरिले चित्त, भारवित विसरले हो, भारवित विसरले हो, भारवित विसरले. विसरली.
हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले. ती गवळण वर्णन करते की मी मथुरेच्या बाजारी जात असताना मला भगवान परमात्म्याने दर्शन दिलं आणि माझं मन हरून गेलं. मग तू आता मी आता घरी कशी जाऊ? ती दुसऱ्या चरणात वर्णन करते की मी घरी कशी जाऊ? मी जर घरी गेले तर चांगली माणसं समजून घेऊ शकतात की हिला दर्शन भगवंताने दिलेलं आहे म्हणून हिचं चित्त हरून गेलंय. पण घरची कुटी खातील हा रोग पहिल्यापासून आहे.
म्हणजे घरात लोक काय म्हणतील, उद्या विचारायला नवरा आहे, सासू सासरे आहेत की तू मथुरेला जात असताना दही दुधाची उतरण घेऊन गेली, किती दूध विकलं, किती दही विकली, त्याचे पैसे किती आले ते सांग. मला तेही सांगता येणार नाही. आणि जर हे मी जाणकार माणसांना सांगितलं ते समजून घेऊ शकतात की हिला भगवंतानं दर्शन दिलं.